हाय फ्रेंड्स, तर मी आज बनवणार आहे खारं मटण. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. खारं मटण बनवण्यासाठी मी सर्वप्रथम मटण स्वच्छ धुवून एका ताटामध्ये काढून घेतले होते. त्याला मी दोन चमचे मीठ आणि अर्धा चमचा हळद लावून दहा ते पंधरा मिनटं मॅरिनेट करायला ठेवले. तुम्ही पाहू शकता या प्रकारे मी याला हळद आणि मीठ लावून ठेवलेले आहे. आता मी एका पातेल्यात तेल टाकणार आहे. तेल गरम झालं की मी यामध्ये बारीक चिरलेला कांदा हा टाकणार आहे. कांदा परतसतोपर्यंत मी इथे आ लसूण, आलं, खोबरे, पुदिना व थोडीशी कोथिंबीर हे वाटून घेणार आहे. याला मी पाणी न टाकताच हे सर्व वाटून घेणार आहे. कांदा आपला आता गोल्डन ब्राऊन होत आलेला आहे. यामध्ये मी आता ते वाटलेलं वाटण टाकून देणार आहे. आता हे वाटण आपल्याला व्यवस्थित परतून घ्यायचे आहे. आता यामध्ये मी मॅरिनेट केलेलं मटण टाकणार आहे. याला मी आता या मसाल्यामध्ये व्यवस्थित परतून घेणार आहे. तुम्ही पाहू शकता सर्व मसाला हा मटणला लागला गेला आहे. आता मी झाकण ठेवून हे पाच मिनटं वाफेवरती शिजून देणार आहे. पाच मिनिटांनी पुन्हा एकदा याला व्यवस्थित मिक्स करून घेणार आहे. आता हे व्यवस्थित मिक्स करून झाल्यावरती पुन्हा मी यावरती झाकण ठेवणार आहे. तुम्ही पाहू शकता याला हळूहळू पाणी सुटायला लागलेलं आहे. पुन्हा आता याच्यावरती पाच मिनिटं झाकण ठेवून चेक केले, या प्रकारे मटण झालेले आहे. याला पुन्हा व्यवस्थित मिक्स करून मी आता यामध्ये गरम पाणी टाकणार आहे. पाणी हे नेहमी गरमच टाकायचे, थंड पाणी टाकायचे नाही. पाणी टाकल्यावरती आता हे पुन्हा मी व्यवस्थित मिक्स करून घेणार आहे. या प्रकारे आपल्याला सर्व हे मटण मिक्स करून घ्यायचे आहे. आता याला उकळी येऊ द्यायची आहे. गॅस मी इथे फुल केलेला आहे. किती मस्त दिसत आहे तुम्ही पाहू शकता.
याला खळखळून उकळी आली की मी गॅस बंद बंद करणार आहे व मंद आचेवरती आपल्याला हे मटण झाकण ठेवून व्यवस्थित शिजवून घ्यायचे आहे. तुम्ही यामध्ये पाण्याचं प्रमाण कमी जास्त करू शकता. आता याला उकळी आल्यावरती आपण झाकण ठेवणार आहे आणि हे आपलं मटण शिजलं गेलेलं आहे. पंधरा ते वीस मिनिटांनंतर मंद आचेवरती झाकण ठेवून हे मटण आपलं आता शिजलं गेलेलं आहे. तुम्ही पाहू शकता किती सुंदर दिसत आहे आणि याला कलर पण खूप छान आलेला आहे. हिरवी मिरची, खोबरं आणि कोथिंबीर, आलं लसूण टाकल्यावरती याची टेस्ट अजून वाढते. मी शिजलं का नाही ते चेक करत आहे. तर आपलं हे मटण आता शिजलं गेलेलं आहे आणि हे खारं मटण आता खाण्यासाठी रेडी आहे. तुम्ही पाहू शकता किती सुंदर दिसत आहे आपलं हे मटण. व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच लाईक करा आणि माझं चॅनल सबस्क्राईब करा आणि नक्कीच हे खारं मटण घरी ट्राय करून पहा. Thank you.